आले. हो, ये ये. हे बघ, सध्या आमच्या पिल्लूमुळे ना या घराचा नुसता कबाडखाना झालाय बघ. किती आवरलं ना तरी दहा मिनिटात जैसे ते तैसे. वैताग आलाय ग नुसतं या पसाऱ्याचा.
नीटनेटक्या घराचं सुद्धा काही वर्षांनी उबग येतो ग.
तू बस, मी आलेच. घे. तुझ्या घरी पण असा पसारा होऊ शकतो.
तू तरी नको अशी चेष्टा करूस.
अगं, मी तुझ्याशी चेष्टा करेन का? हे बघ, परवाच मी इंस्टाग्रामवर एक पेज पाहिले, Yoga With Sayali. त्यांच्याकडे दीडशेपेक्षा अधिक कपल्सच्या सक्सेस स्टोरी आहेत आणि त्यांचा ninety days mindful fertility program देखील आहे, ज्यात त्या हार्मोनल बॅलन्सिंगसाठी योग अभ्यास शिकवतात. आणि या सर्व जर्नीमध्ये आपलं मानसिक संतुलन हे उत्तम राहावं ना म्हणून इमोशनल वेलबिईंग सेशन सुद्धा असतात. आणि बरं एवढंच नाही, या सगळ्यासोबत एक डॉक्टर कन्सल्टेशन कॉल सुद्धा फ्री आहे. मी काय म्हणते, तू एक डेमो क्लास बुक तर करून बघ.
अगं मी पाहिले होते यांचे व्हिडिओज, पण त्यांचे स्टुडंट एवढे आहेत ना, त्यांना माझ्याकडे लक्ष द्यायला वेळ तर मिळेल का?
अगं, त्यांची पूर्ण टीम आपल्यासाठीच काम करते. हे बघ, हा एक रिव्ह्यू बघ, कोण जॉईन झालंय आणि कोणी नाही ह्याच्यावर त्यांचं पूर्ण लक्ष असतं. आणि पर्सनल टच हीच तर त्यांची खासियत आहे.
ठीक आहे, तू म्हणतेस ना, मग आजच बोलते मी यांच्याशी आणि बुक करते.
मी म्हणते म्हणून नाही, तुझ्या होणाऱ्या बाळासाठी म्हणून बुक कर.